तुम्हाला किड्स मध्ये हे कलेक्शन शंभर ते तुम्हाला दीडशेच्या रेंज मध्ये मिळतं, ज्यामध्ये तुम्हाला प्रॉपर पॅकेजिंग मिळणार आहे. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या दुकानात हे कलेक्शन ऍड करा, कारण की आपल्याला लहान बाळ घरात आलं म्हणजे की खूप जास्त गर्दी होत असते आणि आपल्याला जर कोणाला द्यायचं असेल तर हे गिफ्ट पॅकेजिंग नक्कीच तुम्ही तुमच्या दुकानात ठेवा आणि व्यवसाय आपला वाढवा. तर यापेक्षा ही सुंदर कलेक्शन आहे आणि तुम्हाला स्वस्तात मी कलेक्शन दाखवणार आहे किड्स, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला मंडळी आपण बघूया जे कॉन्सेप्ट मी तुम्हाला हायलाइट मध्ये दाखवलं, तर हे कलेक्शन तुम्हाला त्र्याऐंशी रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. त्र्याऐंशी असणार आहे, शंभर असणार आहे, एकशे नऊ, एकशे दहा अशा वेगवेगळ्या रेंज मध्ये तुम्हाला हे जे आहे कॉन्सेप्ट पूर्ण मिळणार आहे. कशामध्ये साबण येणार आहे, कशामध्ये पूर्ण जर ड्रेस आहे तो तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. या, यामध्ये तुम्हाला प्लेट आणि स्पून दिलेला आहे. तर तुम्हाला असे यामध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळणार आहेत. आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला किड्सचा बिझनेस करायचा असेल तर नक्कीच तुम्ही असे कलेक्शन ठेवा, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला बॉटम आणि त्यावर तुम्हाला टी शर्टचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. आणि हे कसं असणार आहे की आपण किड्सचा जर बिझनेस स्टार्ट केला तर यामध्ये तुमचा प्लस पॉईंट असतो की तुम्ही साईज वाईज पैसे लावू शकता. म्हणजे की आता याच्यामध्ये बघू शकता यात तुम्हाला आठ ते दहा पीस आहेत, पण सर्वांच्या ज्या साईज आहेत ना वेगवेगळ्या तुम्हाला मिळणार आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्हाला तीन यामध्ये मिळतात, म्हणजे की ऑरेंज आहे, ब्ल्यू आहे आणि एक पिंक कलर आहे. तर हे तुम्हाला सर्व पूर्ण सेट टू सेट घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला प्लस पॉईंट असतो हे पूर्ण बंच जे आहे एका प्राइस मध्ये मिळणार आहे आणि प्रत्येक प्रॉडक्ट तुम्ही वेगवेगळ्या रेंज मध्ये सेल करू शकता. आणि कसं असतं या ठिकाणी आल्यानंतर झिरो पासून तर तुम्हाला चौदा पंधरा वर्षाच्या मुला मुलींचे कलेक्शन मिळत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, यामध्ये शर्ट आहे आणि त्यावर तुम्हाला जे आहे बॉटमचं कलेक्शन मिळणार आहे. हे पहा असं या पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. आणि इथे तुम्हाला जे आहे ना फॅन्सी बटनचं कॉन्सेप्ट मिळतं, तुम्ही चेक करू शकता. हे जे कलेक्शन आहे इथे बॉटमचं आणि हे तुम्ही शर्ट बघू शकता, खूप सुंदर आहे. शर्ट मध्ये टी शर्टचा कॉन्सेप्ट दिलेला आहे, हे बघू शकता. याचा वीस नंबर आहे, तर म्हणजे की लहान मुलांमध्ये एम साईज येत असते. तर तुम्हाला यामध्ये सुद्धा जी साईज असणार आहे चौदा, सोळा, अठरा, वीस अशा वेगवेगळ्या साईज तुम्हाला आपल्या दुकानात ठेवणं गरजेचं आहे. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला शंका असेल की नेमकं किड्स मध्ये एवढे सारे प्रॉडक्ट असतात, एवढे सारे व्हरायटीज असते, तर नेमकं कुठलं कुठलं कलेक्शन आम्ही ठेवू शकतो. तर इथे आल्यानंतर तुम्हाला गाईडन्स दिली जाते, तुम्ही तुमच्या एरिया वाईज कसं कलेक्शन ठेवू शकता, तुमच्या दुकानातले कस्टमर येणार आहे त्यांना तुम्ही कसे कन्व्हिन्स करू शकता, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, दुसरं ज्यावर तुम्हाला टी शर्ट आहे आणि छानपैकी शॉर्ट तुम्हाला ही जी आहे डेनिम जीन्स मिळून जाणार आहे, खूप सुंदरशी आणि पॅकेजिंग पण खूप सुंदर मिळणार आहे. आता काही कलेक्शन असे आहे की डेली वेअर साठी असतात, पार्टी वेअर साठी असतात, तर तुम्हाला सर्व प्रकारचे कलेक्शन आपल्या दुकानात ठेवणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल मॅडम असं का? बघा दुकान म्हटलं ना तर दुकानात जेवढाच जेवढी जास्तीत जास्त व्हरायटीज आपण ठेवली तर आपल्यासाठी बेस्ट आहे आणि कस्टमरसाठी तेवढंच चांगलं आहे, कारण का आपल्याकडे कस्टमरांनी डिमांड केली तर आपण लगेच दाखवू शकतो. आता इथून तुम्ही सुरू करू शकता. या साईडने बघा तर तुम्हाला शेवटपर्यंत फक्त किड्सचंच कलेक्शन मिळणार आहे. आणि किड्सचं टोटल कलेक्शन हे काउंटर भरलेलं आहे. यामध्ये तुम्हाला पार्टी वेअर, डेली वेअर, तुम्हाला जसे कलेक्शन हवंय, गिफ्ट वाले कलेक्शन, तसे सुद्धा तुम्ही कलेक्शन घेऊ शकता. तर एवढं सर्व भरून ठेवण्याचं रिझन काय, कारण की अजमेरा फॅशन मध्ये वेगवेगळ्या स्टेट वाईज वेगवेगळ्या ठिकाणातून कस्टमर या ठिकाणी येत असतात. त्यानंतर आपण बघूया छानपैकी श्रग पॅटर्न आहे, त्यावर तुम्हाला छानपैकी टॉप दिलेला आहे आणि तुम्हाला छोटस हे जे आहे शरारा पॅटर्न या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदरसं कॉम्बिनेशन यामध्ये आहे. आणि आता लग्नाचा सीझन चालू आहे, त्या लग्नाच्या सीझन मध्ये हे सर्व कलेक्शन जे आहेत ना जास्तीत जास्त सेल होतील. आणि जेवढ्यात जेवढे तुम्ही पार्टीवेअर कलेक्शन इथून परचेस करून घेऊन जातात ना, तर हे party wear collection season wise जास्त सेल आपल्याला देत असतात. तर हे कलेक्शन खूप सुंदर आहे. तुम्हाला डेली वेअर पाहिजे, पार्टीवेअर पाहिजे, जसं मी तुम्हाला स्टार्टिंगलाच दाखवलं, कोणाला गिफ्ट करण्यासाठी हवं असेल तर तुम्ही क्वांटिटी मध्ये हे कलेक्शन परचेस करू शकता. आणि यात सेपरेटली कलेक्शन ठेवून तुम्ही एक बिझनेस स्टार्ट करू शकता फेरीचा, तो म्हणजे की त्यामध्ये तुम्हाला चांगल्या चांगल्या एका प्रॉडक्ट मागे शंभर ते दीडशे रुपये तुम्ही कमवू शकता. तर नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. कमी इन्व्हेस्टमेंट आणि मोठा नफा करून देणारा एकच ब्रँड आहे, ते म्हणजे की अजमेरा फॅशन. आणि हा घरी बसल्या सुद्धा हे सर्व कलेक्शन तुम्ही मागवू शकता. स्क्रीनवर मी नंबर दिला आहे, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि नक्कीच पहिल्यांदा येत असाल तर एकदा भेट द्या. व्हिडिओ तर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.